सिंह राशीसाठी डिसेंबर महिना म्हणजे कॅलेंडरवरील शेवट नाही, तर आयुष्याच्या एका महत्त्वाच्या टप्प्याचा निर्णायक क्षण आहे. संपूर्ण वर्षभर तुम्ही अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या, अनेक वेळा स्वतःच्या भावना बाजूला ठेवल्या आणि परिस्थितीशी तडजोड करत पुढे चालत राहिलात. काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाहीत, काही अपेक्षा अपूर्ण राहिल्या, तर काही निर्णय अर्धवट अवस्थेत अडकून पडले. या सगळ्या अनुभवांमुळे मनात एकच प्रश्न निर्माण झाला, हे सगळं कधी संपणार? डिसेंबरच्या शेवटच्या दहा दिवसात याच प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. कारण हा काळ म्हणजे देवाने ठरवलेल्या शेवटच्या निर्णयाचा. हा निर्णय कोणालाही घाबरवण्यासाठी नाही, तर सिंह राशीच्या जीवनात स्थैर्य, स्पष्टता आणि योग्य दिशा देण्यासाठी आहे. तुम्हाला जे सहन करावं लागलं, जे शांतपणे स्वीकारावं लागलं, त्यामागे एक ठरलेली योजना होती. आता त्या योजनेचा परिणाम प्रत्यक्षात दिसू लागेल. हा काळ तुम्हाला मागे खेचणारा नाही, तर पुढे नेणारा आहे. नंबर एक आहे नियतीचा संकेत, वेळ आली आहे. सिंह राशीसाठी डिसेंबरच्या शेवटच्या दहा दिवसात नियती स्पष्टपणे बोलू लागते. आतापर्यंत जे काही थांबले होते, गोंधळात होते किंवा योग्य वेळ नाही असे वाटत होते, त्यावर आता विश्वाचा होकार मिळतो. सूर्य हा सिंहाचा अधिपती असल्याने आत्मसन्मान, स्वाभिमान आणि निर्णय क्षमता या काळात अधिक जागृत होते. देवाने ठरवलेला शेवटचा निर्णय म्हणजे एखादी गोष्ट अचानक घडणे नव्हे, तर दीर्घकाळापासून चालू असलेल्या प्रक्रियेचा अंतिम टप्पा आहे. तुम्ही जे प्रयत्न केले, जे संयम ठेवले आणि जे शिकले त्याचे फळ या काळात मिळण्यास सुरुवात होते. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना मनात शंका कमी आणि खात्री अधिक असेल. नंबर दोन आहे अपूर्ण गोष्टी पूर्णत्वाकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठा मानसिक ताण म्हणजे काम अपूर्ण राहणे. डिसेंबरच्या अखेरीस हा ताण कमी होतो. जे प्रश्न वारंवार डोक्यात फिरत होते ते अचानक सुटू लागतात. व्यवसायात अडकलेला निर्णय, नोकरीत थांबलेली बढती, शिक्षणातील निकाल, कर्ज किंवा पैशांचा प्रश्न, घराशी संबंधित विषय यापैकी किमान एक मोठी गोष्ट मार्गी लागते. महत्त्वाचं म्हणजे हे पूर्णत्व बाहेरून मिळणारे नसून आतूनही समाधान देणारे असेल. शेवटी हे झालं अशी मनापासून शांतता मिळेल. देवाचा निर्णय म्हणजे अपूर्णतेला पूर्णविराम देणे. नंबर तीन आहे देवाचा निर्णय म्हणजे संरक्षण. अनेक वेळा सिंह राशीच्या लोकांना वाटते की आपण सर्व काही योग्य करत असूनही अडचणी का येतात, पण डिसेंबरच्या शेवटी हे स्पष्ट होईल की ज्या गोष्टी थांबल्या, ज्या योजना मोडल्या किंवा ज्या माणसांपासून अंतर निर्माण झाले त्या तुमच्या संरक्षणासाठीच होत्या. देवाचा शेवटचा निर्णय म्हणजे चुकीच्या मार्गावरून तुम्हाला वाचवणे. भविष्यातील मोठ्या त्रासापासून वाचवण्यासाठी आजचा लहान विलंब दिला गेला होता. या काळात काही सत्य गोष्टी उघड होतील, पण त्या त्रासदायक नसून मार्गदर्शक ठरतील. तुम्हाला समजेल की जे हरपले ते तुमच्यासाठी नव्हतेच. नंबर चार आहे आत्मविश्वासाची पुनर्प्राप्ती. सिंह राशीचा खरा आत्मा म्हणजे आत्मविश्वास, पण गेल्या काही काळात तो कमी झाला असेल. टीका, अपयश, अपेक्षाभंग किंवा जबाबदाऱ्यांचा ताण यामुळे मन थकले होते. डिसेंबरच्या शेवटच्या दहा दिवसात हा आत्मविश्वास हळूहळू परत येतो.
तुम्ही पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता. निर्णय घेताना भीती कमी होते आणि ठामपणा वाढतो. लोक तुमच्या मताला महत्त्व देऊ लागतात. नेतृत्व गुण पुन्हा उजळून निघतात. हा आत्मविश्वास दिखाऊ नसून अनुभवातून आलेला असतो, त्यामुळे तो अधिक स्थिर आणि प्रभावी ठरतो. देवाचा निर्णय म्हणजे तुम्हाला पुन्हा तुमच्या खऱ्या शक्तीची जाणीव करून देणे. नंबर पाच आहे आर्थिक स्थैर्याची ठोस पायरी. सिंह राशीसाठी आर्थिक बाबतीत गेल्या काही काळात चढ उतार जाणवले असतील. उत्पन्न येत होते पण खर्चही तितकाच वाढलेला होता, त्यामुळे समाधान मिळत नव्हते. डिसेंबरच्या शेवटच्या दहा दिवसात आर्थिक चित्र अधिक स्पष्ट होऊ लागते. या काळात एखादा महत्त्वाचा आर्थिक निर्णय घ्यावा लागेल आणि तो निर्णय योग्य ठरेल. नवीन उत्पन्नाचा मार्ग, अतिरिक्त कामाची संधी, थांबलेले पैसे मिळणे किंवा खर्चावर नियंत्रण येणे यापैकी काहीतरी सकारात्मक घडते. देवाचा शेवटचा निर्णय म्हणजे अचानक श्रीमंती नव्हे तर सुरक्षितता आणि स्थैर्य देणारी दिशा. यामुळे पुढील वर्षाची आर्थिक योजना आत्मविश्वासाने करता येईल. नंबर सहा आहे नातेसंबंधांमध्ये शांतता आणि समज. सिंह राशीचे लोक मनाने खूप प्रामाणिक असतात, पण अपेक्षा जास्त असल्यामुळे कधीकधी नात्यात तणाव निर्माण होतो. डिसेंबरच्या अखेरीस हा तणाव निवळू लागतो. घरातील व्यक्तींशी संवाद सुधारतो. जो गैरसमज होतो तो स्पष्ट होतो. ज्याच्याशी बोलणे टाळले होते त्यांच्याशी पुन्हा संवाद सुरू होण्याची शक्यता आहे. हा काळ नाती संपवण्याचा नाही तर ते अधिक मजबूत करण्याचा आहे. देवाचा निर्णय म्हणजे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या माणसांना पुन्हा जवळ आणणे आणि मनाची शांतता देणे. नंबर सात आहे योग्य निर्णयासाठी अंतर्प्रेरणा. डिसेंबरच्या शेवटी सिंह राशीच्या लोकांची अंतर्प्रेरणा विशेष तीव्र होते. बाह्य सल्ले, लोकांचे मत किंवा भीती यापेक्षा स्वतःच्या आतून येणारा आवाज अधिक स्पष्ट ऐकू येतो. कोणत्या गोष्टीला होकार द्यायचा आणि कुठे नकार द्यायचा हे सहज कळू लागते. हा काळ गोंधळाचा नसून स्पष्टतेचा आहे. देवाचा शेवटचा निर्णय म्हणजे तुमच्याच अंतःकरणातून दिलेले मार्गदर्शन. तुम्ही जे निर्णय घ्याल ते पुढे जाऊन योग्य ठरतील आणि त्याचा पश्चाताप होणार नाही. नंबर आठ आहे पुढील वर्षासाठी उघडणारा दरवाजा. डिसेंबरचा शेवट म्हणजे एका चक्राचा शेवट आणि नव्या चक्राची सुरुवात. सिंह राशीसाठी हे शेवटचे दहा दिवस पुढील वर्षाचा पाया घालणारे ठरतात. या काळात जी संधी दिसेल, जो विचार मनात येईल किंवा जी जबाबदारी तुमच्याकडे येईल ती पुढील काही महिन्यात मोठे रूप धारण करेल. देवाचा शेवटचा निर्णय म्हणजे भविष्याची तयारी. तुम्हाला जे आज थोडेसे वाटते ते उद्या आयुष्य बदलणारे ठरेल. त्यामुळे या काळात घेतलेले छोटे निर्णयही खूप महत्त्वाचे असतील. सिंह राशीसाठी डिसेंबरच्या शेवटचे दहा दिवस हे नियतीचा अंतिम शिक्का असलेले दिवस आहेत. देवाने ठरवलेला तो शेवटचा निर्णय म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अंत नाही तर अनिश्चिततेचा शेवट आहे. गोंधळ, भीती आणि थांबलेपण यांना पूर्णविराम देणारा हा काळ आहे. या निर्णयामुळे तुमच्या आयुष्यात स्थैर्य येईल, मन शांत होईल आणि स्वतःवरचा विश्वास पुन्हा बळकट होईल. जे काही पूर्ण होणार आहे ते तुमच्या हितासाठीच असेल. मग ते काम असो, नातं असो, आर्थिक बाब किंवा अंतर्गत परिवर्तन असो. महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्हाला हे समजेल की देव कधीही उशीर करत नाही. योग्य वेळ येईपर्यंत तो तुमची परीक्षा घेतो आणि योग्य क्षणी तुम्हाला योग्य ठिकाणी नेऊन उभं करतो. डिसेंबरचा शेवट सिंह राशीसाठी नव्या अध्यायाची नांदी ठरेल. हा शेवट तुम्हाला थांबवणारा नाही तर तुमचं आयुष्य नव्या आत्मविश्वासाने, नव्या उमेदीने आणि नव्या दिशेने सुरू करण्याचा संकेत आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.